उद्धव ठाकरेंना कमी लेखणं आता भाजपला चांगलंच महागात पडू लागलं आहे. नवे नवे तर भाजपच्या नेत्यांच्या जिवारी लागलं आहे, कारण की आता भाजपा आणि शिंदे गट फुटू लागल्यानंतर मात्र भाजपाला उद्धव ठाकरेंची आठवण वरचेवर जास्तच होऊ लागल्याचं दिसत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश होऊ घातलेल्या या नेत्यांची यादी पुढे आल्यानंतर मात्र भाजप आता धाबे दणाणले आहेत. मित्रांनो, कोण आहेत ते नेते उद्धव ठाकरेंच्या आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतायत? भाजपाचे आमदार, खासदार आणि विद्यमान नेते मात्र आता हे नेते वाढवणार भाजपचं सर्वात मोठं टेन्शन. पहिलं नाव येतं ते म्हणजे पिंपरी चिंचवडमधून अश्विनी जगताप. अश्विनी जगताप या पिंपरी चिंचवडमधील विद्यमान आमदार आहेत. लक्ष्मण जगताप या त्यांच्या पत्नी आहेत. या भागातून त्या भाजपच्या चिन्हावरती आमदार आहेत. मात्र या भागातून आता त्यांचा पराभव होत असल्याकारणाने त्यांनी आता आपलं पूर्णपणे भाजपला सोडण्याचं ठरवलं असून आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्याचं निश्चित केलं जात आहे. यामुळे आगामी काळामध्ये भाजपला पुण्यासह पिंपरी चिंचवडमध्ये सर्वात मोठं खिंडार पडणार आहे. पूर्ण नाव येते म्हणजे लक्ष्मण पवार गेवराई. गेवराई हा भाजप गोपीनाथ मुंडेंसह धनंजय मुंडे आणि सध्या मुंडे कंपनीचा हा सर्वात मोठा मतदारसंघ. पंकजा मुंडेंचा पराभव केल्यानंतर आता उद आता उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी सध्या लक्ष्मण पवार या मराठा कार्ड नेत्याला फोडल्यामुळे आगामी काळामध्ये धनंजय मुंडे यांचा पराभव निश्चित मानला जात आहे. धनंजय मुंडे यांच्या विरोधात लक्ष्मण पवारांना उभं करून मराठा कार्ड खेळल्याने धनंजय मुंडे यांचे धाबे दणाणले आहेत. त्यांचाही पराभव आगामी विधानसभेला निश्चित होणार हे आता तेथील जाणकार मत व्यक्त करत आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंचे डोके आणि शरद पवारांची खेळी भाजपला आता न समजणारं कोडं निर्माण होऊ लागलं आहे. याचमुळे आगामी काळात बीड बीड जिल्ह्याचं राजकारण सध्या कुटुंबाशिवाय म्हणजेच सध्या मुंडे कुटुंबाशिवाय चालणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पुढचं नाव येतं विवेक कोल्हे नगर. विखे पाटलांच्या विरोधात असणारं नाव म्हणजे विवेक कोल्हे. हे आता भाजपचे युवा नेते म्हणून नगरमध्ये ओळखले जात होते. मात्र त्यांना भाजपने साईडला केल्यामुळे हे नेतृत्व नाराज झालं आणि विवेक कोल्हे आता शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या गळा लागल्याची सध्या शक्यता आहे. या भागातून ते विवेक कोल्हे विधानसभेच्या रिंगणामध्ये तयारी करू लागले आहेत. यामुळे विखे पाटलांचे धाबे दणाणले असून या भागातून त्यांना उमेदवारी मिळाली तर मात्र विवेक कोल्हेंचा विजय निश्चित होऊन महाविकास आघाडीच्या कोणत्या चिन्हावरती लढणार ठरवणार आहेत. उद्धव ठाकरेंनी जर प्रवेश दिला तर तिथे देखील ते लढू शकतात. त्यानंतर पुढचं नाव येते ते म्हणजे सचिन घायाळ संभाजीनगर. उच्च शिक्षित असलेलं नेतृत्व सचिन घायाळ यांनी उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केलेला आहे. यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची संभाजीनगरमध्ये ताकद अतिशय जबरदस्त वाढली असून त्या भागातून जवळजवळ पन्नास ते साठ हजारांच्या जवळजवळ शेतकऱ्यांनी देखील आपला उद्धव ठाकरेंना पाठिंबा जाहीर केल्याने भाजपचं शिंदेंच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये अडचणीत मात्र खूप मोठी वाढ झाली आहे. हा युवा चेहरा आगामी काळामध्ये संदीपान भुमरे, संजय शिरसाट या नेत्यांना भारी पडून महाराष्ट्राच्या विधानसभेत पुन्हा दिसेल अशी शक्यता निर्माण होऊ लागली आहे. त्यामुळे राज्यात संभाजीनगर क्षेत्र काय असेल याकडे राज्याचं लक्ष लागून राहिलं आहे. त्यानंतर राजेसाहेब देशमुख, बीड परळी. राजेसाहेब देशमुख हे काँग्रेसचे जिल्हाप्रमुख आहेत. मात्र आता धनंजय मुंडे विरोधात मराठा कार्ड खेळण्यासाठी शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनी खेळी केली असून आता धनंजय मुंडेंचा पराभव करण्यासाठी इथे त्यांना उभं केलं जाऊ शकतं आहे. राजेसाहेब देशमुख हे काँग्रेसचे निष्ठावान नेते होते. मात्र आगामी विधानसभेला त्यांना ज्यांना तिकीट सुटेल महाविकास आघाडीतून त्यांना ते उभं करण्यासाठी सरसावले आहेत. त्यामुळे मराठा कार्ड खेळून सध्या उद्धव ठाकरे, शरद पवार यांनी भाजपच्या अडचणीत मोठी वाढ केली आहे. इथे धनंजय मुंडेंचा आणि सध्या त्यांच्या भगिनी पंकजा मुंडेंचा पराभव करण्यासाठी हे नाव पुरेसं असल्याचं तेथील जाणकार आपलं मत व्यक्त करत आहेत. झाली प्राथमिक यादी. आगामी काळामध्ये पंचवीस आमदार आणि नऊ खासदार पुन्हा महाविकास आघाडीच्या गळाला लागल्याची सध्या शरद पवारांनी सकाळीच मोठा बॉम्बस्फोट केल्याने आता मात्र भाजपच्या अडचणीत आता खूप कमालीची वाढ झाली आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय? आपल्या प्रतिक्रिया यावरती व्यक्त करा. धन्यवाद.